नको, सारखं ऑन ऑफ होतंय.
माझं बंद करून टाक ना, झालं ना.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
नमस्कार मंडळी.
तर आपला आहे चॅनल सुषमा इन स्वीडनमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी छान अशी साडी घातली आहे, नथ घातली आहे, चंद्रकोर लावली आहे आणि गौरवनी पण छान असा कुर्ता घातला आहे. तर आम्ही असं छान रेडी झालो आहे. तर का रेडी झालं गौरव सांग?
तर आज आम्ही स्पेशली
तर आज आम्ही स्पेशली बनवत आहोत गणेश चतुर्थीसाठी येणाऱ्या बाप्पासाठी.
उकडीचे मोदक.
आणि बनवणार कोण आहे गौरव?
मी.
नाही, मोदक मीच बनवणार आहे.
<laughs>
आणि पूर्ण उकडीच्या मोदकची रेसिपी आम्ही दोघं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्ही बघणार आहे की ब्लॉगमध्ये गौरव पण मोदक बनवतो की नाही, ते गौरवला मोदक येतात की नाही ते लोक बघतील.
येतात.
तुम्ही बघा आणि सांगा की गौरव बनवतो की नाही ते.
हो.
आणि by the way main question की आम्ही दोघे कसे दिसतोय ते पण कमेंटमध्ये नक्की सांगायचं सगळ्यांना. आणि आता मला वाटतं की आपण सुरू करूया आपल्या रेसिपीला, उकडीचे मोदकला.
येस, रेसिपीला उकडीचे मोदक.
तर कसे दिसतोय आम्ही मस्त सांगा आम्हाला नक्की. ओके,
येस, आहे की नाही एकदम मस्त जोडी.
आता स्टार्ट करूया सारण करायची प्रोसिजर. पहिल्यांदा मला वाटतं सगळ्यांना येत असेल, एकदम बेसिक आहे, सगळे करतात तेच. तर मी पण तुम्हाला सांगते मी कसं करते ते. तर पहिल्यांदा आता मी घेते तूप, एक चमचाभर तूप घ्यायचं आहे. खोबरं आपलं किसलेलं, पण इथे मी काय खोबरं आणून किसलेलं नाही, इकडे फ्रोझनवालं मला मिळालेलं असं ओलं खोबरं, सो मी तेच घेतलं, एक वाटीभर घेतलं. ते आता पण ह्या तुपामध्ये टाकायचं आहे. इकडे तसं तर नारळ मिळतो, पण माझ्याकडे खवणी पण नाही आहे इथे आणि मग ते करणार कशाने, म्हणून मग आम्ही हे रेडीवालंच आणलेलं खोबरं. सो आता हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबरं तुपामध्ये बारीक गॅसवरती. गूळ पाक करून पण गूळ टाकला तरी, म्हणजे आधी पाक केला गुळाचा आणि मग खोबरं टाकलं तरी चालेल, किंवा मग असंही चालेल, कुठल्याही पद्धतीने ते होतोच, मिक्स होतो गूळ. एकदा गरम झाल्यावरती छानसं मिक्स करून घ्यायचं. आणि अंदाजाने घ्या तुम्हाला किती गूळ हवा आहे, किती गोड पाहिजे तसं. मी हे एक वाटीच्या मापाने आणि आम्हाला किती गोड लागतं त्याच्या मापाने मी गूळ घेतलाय. मला वाटतं कुणाला सांगायची गरज नाही आहे हे सारणाची रेसिपी.
पण तरी पण मी सांगते असंच.
हां, तर आता माझी बायको जरा दुसरी तयारी करायला गेली आहे, तोपर्यंत तिने मला जे हे सारण तिने जे मिक्स करायला सांगितलं आहे, जे मला काम दिलेलं आहे, ते मी माझ्या पूर्ण निष्ठेने करत आहे एकदम सारण. आणि तिने तर आधी सांगितलंच आहे, जे ग्रेटेड कोकोनट वगैरे आणि गूळ जे आहे तिने इथून इंडियन स्टोअरमधूनच तिने घेतलेला आहे. त्याचाही व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ पण आहे आणि व्लॉगही येणार आहे, तर आता नक्कीच बघा. हो येस, आता होत आलं आहे, आपण बघूच. गौरी,
तर आता ऑलमोस्ट मला वाटते गौरव बडबड करून झाली तुमच्यासोबत. हे ना इंडियामध्ये जसं आपलं असतं ना लाल गुळ नाही आहे असा, हा मला वेगळाच वाटतं, पिवळसर आहे असा, त्यामुळे ते आता मला माहीत नाही हे सारण मोदकाचं लालसर होईल की नाही, बघूया. आणि हां, ज्यांना ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आवडतात टाका, मी फक्त वेलची पूड टाकणार आहे बस, that's it, nothing, आणखी काही नाही. आणि खवा टाकतात खूप लोक, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मोदक बनवतात सगळेजण म्हणजे. आणि आता एवढं जेवढं अवेलेबल गोष्टी मिळतील तसं तर ड्रायफ्रुट्स आहेत, पण मला पण नाही आवडत ड्रायफ्रुट्स मोदकामध्ये, फक्त मस्तपैकी गूळ, खोबरं, वेलची पूड बास, त्याने जी टेस्ट येते ना बाकी कशाने. हां, तर आता हे पिवळसर दिसते कारण तो गूळ असा पिवळसरच होता त्याच्यामुळे, आणि कदाचित मी हां तरी पण पिवळसरच आहे कारण की गूळ इकडे असा प्रॉपर आपल्यासारखा नाही मिळत कोल्हापुरी लाल गूळ. आणि आता मी ह्याच्यात टाकणार आहे वेलची पूड चवीनुसार थोडीशी. बस.
बापरे, अवतरली नवसाची गौराई माझी.
नाचायला लागली तुझी गौरीमध्येच.
गौरी नाचायला लागली. आणि हे सारण तुम्ही बघत आहे, एकदम सुंदर दिसतंय,
ऑलमोस्ट आता रेडी झालंय. मी सुंठ हे पण टाकलेलं आता आपली वेलची powder. So now it is ready.
मस्त छान कलर आलेला आहे.
आणि मुळात म्हणजे खमंग वास येतोय, वेलची टाकली ना एक वेगळा स्वाद येतो खरं तर, म्हणून थोडीशी वेलची पावडर टाकायची. आणि आता आपलं सारण झालंय, एकदा उकड घ्यायची आहे. आणि मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, हे एवढं फुल पण नाही आहे, मीडियम म्हणजे पाऊण एक वाटी झालं आहे ते पीठ, तर एवढं घेतलं आहे. आणि आता मी भांडं ठेवलं आहे, आता ह्याच्यामध्ये बरोबर तेवढंच वाटी पाणी घेतलं आहे, तर आता मी टाकते पाणी. ह्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे एकदम. आणि हे आम्ही काळी पट्टी लावली कारण आमच्या घरात सेम बरणी आहे, तर मी चुकीचं घेते म्हणून. आणि ह्याच्यामध्ये उकड चांगली मऊसूद होण्यासाठी जेव्हा आपण गोळे करतो त्याला तडे आणि चिरा जातात, ते पडू नये म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं घालायचं तूप.
आता मी हे घालून घेते थोडंसं तूप आणि छान उकळी येऊ द्यायची पाण्याला. जेव्हा पाण्याला छान उकळी येईल तेव्हा टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ. ते छान एकदा बारीक गॅस करायचं आहे. माझ्याकडे इंडक्शन आहे, मग मी थोडं कमी करेल. तुम्ही एकदम बारीक गॅसवरती थोडं हलवून घ्यायचं सगळं पाण्यामध्ये ते पीठ. त्याच्यानंतर ही उकड झाकून ठेवायची 15 मिनिटांसाठी. ओके, तर आता मी जी माझ्या पाण्याला उकळी येते अजून, मी उकळी आली की मग पीठ.
हो ना,
हां, तर आता बघा पाण्याला छान उकळी आली. आता मी पीठ टाकते हे माझं पूर्ण मी जेवढं वाटीभर घेतलेलं आहे तेवढं पण टाकून द्यायचं आहे. ओके, आणि आता हे छान हलवून घ्यायचं आहे पीठ. पूर्ण सगळ्या पिठाला पाणी लागलं पाहिजे आणि सगळ्याला वाफ बसली पाहिजे, या हिशोबाने करायचं आहे. मी आणखी बारीक करते आता एकदम. आणि खरं तर पीठ खूप मॅटर करतं. आता मला हे माहिती नाही एक्झॅक्टली पीठ कुठल्या तांदळाचं आहे, पण असं म्हणतात की बासमतीच्या तांदळाचे आणि आंबे मोहरचे छान बनतात, तर प्रेफर करा त्यांनी बनवा. मी पण एकदम प्रो लेवलची नाही आहे. मी खरं तर हे उकडीचे मोदक दोनदा तीनदाच बनवलेले आहेत. सो म्हटलं आज परत बनवूया. आणि गौरवला खूप आवडतात मोदक, म्हणून त्यांनी माझ्याशी लग्न केलंय. सांग.
वाफ देते तोपर्यंत एक सांगतो की माझं कंडिशन होतं ॲक्च्युली, फक्त म्हणजे वन अँड ओनली कंडिशन होती की लग्न करताना की पोरीला उकडीचे मोदक किंवा म्हणजे मोदक तरी बनवता आले पाहिजे, कारण की ते जेवढे बाप्पाचे जेवढे फेवरेट आहेत तेवढेच ते माझे एकदा असे खूपच जास्त फेवरेट आहे. मी आता खूप खाऊ शकतो मोदक. आणि ते मी हिला विचारलेलं गौरीला तसा येतं का, आणि हा म्हटली, तेव्हाच मी तिथे हा म्हटलं, येस डन आहे आपलं डील.
पण तुम्ही मोदक केलेले बघितलेलेस का? बघितलेस?
हो, तुम्हाला व्हिडिओ पाठवलेला लास्ट इयरला तू मोदक बनवले, म्हणजे असं तिने मस्त असं केसर वगैरे टाकून असं म्हणजे तिने व्हिडिओ पाठवलेला.
येस येस.
तेव्हा मी स्कॉटलँडला होतो. येस, तेव्हा मी स्कॉटलँडला होतो.
हां,
आणि आता स्वीडनला आलो तर आता एकदम प्रत्यक्ष सोबत बनवतात आहेत.
सोबत बनवत आहे.
सो let see कसे बनतात ते,
रिअल रिव्ह्यू मिळेल तुम्हाला.
Real review. <laughs>
चला आता आपली उकड होतीच आहे. आता 15 मिनिटं झालेत आणि बघा आपली उकड मस्त रेडी झाली. वाफा येत आहेत बघा, छान अशी मस्त वाफ बसली आहे तिला. आता आपण हे काढून घेऊया ताटामध्ये. माझ्याकडे परात नाही आहे इकडे, त्यामुळे आता मी ताटातच मळेन हे सगळं पीठ. आणि उकड गरम गरमच मळायची थोडीशी, म्हणजे असं. आणि ज्यांच्याकडे मॅशर असेल तर मॅशरनी अशी पूर्ण हे करून घ्या, मॅश करून घ्या, मग इझिली हाताने तिला मळता येते. आता माझ्याकडं मॅशर पण नाही आहे तर मी हातानेच करणार आहे. तसं तर माझ्याकडे आयडिया आहे अजून एक दुसरी त्याला मॅश करायची, बघूया ते करता आलं तर करेन.
गरम गरमच मळून घ्यायचं आहे हे छान, नाहीतर मग नंतर ती काय मळली नाही जात नीट. जर वाटत असेल की उकड नीट झालेली नाही आपली ही, तर त्याच्यासाठी कोमट पाणी बाजूला घेऊ शकता तुम्ही आणि कोमट पाण्याचा हात घेऊन पण मळून घेऊ शकता, म्हणजे ती प्रॉपर एकजीव होऊन जाईल. आता इथे माझं परफेक्ट झालं आहे, त्याच्यामुळे मी काही पाणी वगैरे नाही लावणार आहे, फक्त ही अशीच मळून घेणार आहे. छान तुपाचा हात घ्या मध्ये पाहिजे असेल तर आणि मळा. छान मळून झालंय बघा. आणि आता पीठ कसं चांगलं मळून झालं की नाही ते बघण्यासाठी मी लेफ्ट हाताने घेते पीठ. एक गोळा करून बघायचा आधी छान छोटासा, त्याला चिरा नाही पडल्या पाहिजेत, एकदम असा गोळा तर रेडी झाला पाहिजे. आणि तो असा थापून पण बघायचा हातानेच, असा तो छान निघाला पाहिजे. तर समजून जायचं की तुमचं उकड नीट झाली आहे. घेतलेला आता मी तुम्हाला दाखवलं नाही, पण जेव्हा आपण हे बनवतो ही पारी, तर अशी अशी करताना एक कोपरे पण बघायचे, असे जास्त तुटले नाही पाहिजे, चरा नाही गेला पाहिजे. आणि ही तुम्ही बघताय की मी पहिली केली आहे आणि कशी झाली आहे आता, एकदम मऊसूद आहे, कुठेही तुम्हाला दिसतंय तडा गेलेला बिलकुल नाही. सो आता मी करते आणि मग आपण ह्याला कळ्या पाडूयात. काही कोकणातली सोने मोदक यायला पाहिजेत उकडीचे, बरोबर आहे की नाही? शिकते म्हणजे मी, एवढं भारी नाही येते मला, पण तरी ट्राय करते. आणि जर चिकट वगैरे वाटलं तर मी थोडंसं पीठ घेतलं आहे, पण पीठ करेक्ट झालं आहे माझी उकड, तर मला काही एवढं नाही लागत आहे, फक्त बोटाला लागलं तर मी पीठ घेते. आणि पीठ पण नसेल तर तुम्ही तूप पण यूज करू शकता थोडंसं हाताला, म्हणजे पीठ चिटकत नाही हाताला जास्त. आता आपली पारी झाली, आता आपण कळ्या करून घेऊया. मी पण एकदम काही प्रो नाही आहे, पण बघूया आपण कसं जमतोय आपला मोदक, किती कशा कळ्या किती जमतायत, किती येत आहेत, कसा होतोय. आणि ह्याच्यानंतरचे सगळे मोदक गौरव करणार आहे. करणार आहेस की नाही तू?
करणार आहे, करणार आहे.
मग मागून आवाज आला ना तुम्हाला? बघू आपण किती करतोय आता. तर आता मी सारण भरून घेते ह्याच्यामध्ये. पहिला मोदक आहे, बघूया आपण कसा होतोय. ते 21 कळ्या वगैरे तेवढं काही मला येत नाही, बेसिक जेवढा येते तेवढ्या कळ्या मी मोदक बनवायला येतात. असं हाताने गोल फिरवत थोडं, जसं फिरवलं तसं सारण आपोआप बोटाने हातात यायचं आणि असं फिरत जायचं.
पहिला मोदक रेडी झालेला आहे. आता आपण बाकीचे मोदक बनवूया.
विराजमान झाले आहेत
मिस्टर गौरव देवरुखकर.
येस.
आणि ते आता करणार आहेत मोदक. बघा आता, बघा तुम्ही गौरव मोदक.
मिसेस देवरुखकर, शिकवा आम्हाला.
नाही, मिसेस देवरुखकर नाही शिकवणार आहेत.
<laughs> किती एवढं?
<laughs> चल आता घे पीठ त्यातलं, अजून थोडं जास्त घे.
अजून
हां, बस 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 बस.
बस, त्याला भिजत ठेवूया.
आता त्याचा भिजत नाही ठेवायचं, झाकून ठेवायचं.
झाकून ठेवायचं, झाकून ठेवायचं.
हां हां, आता त्याला छान हे कर आणि छान गोळा बनवायचा. तोंडाचे चाळे नाही.
<laughs>
असं शिकवावं लागतं या माणसाला सगळं लहान बाळासारखं. माझं तर आता होत आले माझे मोदक. आता आता गौरवचं बघूया आपण, जमतोय का, होतोय का मोदक, का काय होतोय. गणपती बाप्पा का.
गणपती बाप्पा मोरया. बा ओ पेढा, पेढा झालेला आहे मस्त एकदम असा, पण आपल्याला मोदक बनवायचे.
आता काय करायचं,
काय पेढा,
आता काय करायचं,
तर असा त्याला प्रेस करायचा.
प्रेस करायचं. पीठ घ्यावं असेल तर, चिटकलं नसेल तर, म्हणजे लागलं तर तुला.
आता
आता हे हां, आणि असं गोल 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 हे करायचं असं पारी हाताने नाही, त्याच्यावरतीच घ्यायचं पीठ.
हा का हातावर नाही, त्याच्यावरच घ्यायचं पीठ. आता लेट लेट सांगतात, मग बोलतात बरोबर नाही बनवत.
नाही, छान बनवतो तो मोदक, खरंच छान बनवतो.
येस, घरी आम्ही बनवलेले मम्मीसोबत, ते आपण गव्हाचे बनवलेले तेव्हा.
हां हां, आम्ही एकदा बनवलेले आणि खूप छान
काय कळी पाडलेले मी. अरे माझ्या गालावर खळी नाही येत, <laughs> पण मोदकाला चांगली कळी पाडली.
गालावर <laughs> मोदकाला कळी येते, ते खरं आहे.
येस,
बघा माझा मोदक आता हा माझा तर होत आलाय तरी बघा.
मम्मीला पण माहिती आहे. मम्मी सांग मला जरा, बरोबर छान बनवले की नाही मोदक?
नाही, आता तुझा मोदक छान बनतोय की माझा?
येस,
चल पटपट बनव.
आज सांग ना कसं करत आहे.
हे असं असं हाताने मध्ये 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 असं साईड साईड हळूहळू, मध्ये जाड ठेवायचा, बाजूबाजूने असं हळूहळू करायचं, हळूहळू हळूहळू हळूहळू.
तांदळाचे पहिल्यांदा बनवते. अरे बापरे, अरे बापरे,
आजच्या वर्षात किंवा आजच्या दिवसात मोदक रेडी होणार आहे बरं का.
झाला ना तर हा मोदक मीच खाईन आणि हाच मोदक गणपती बाप्पाला दाखवीन. प्रसाद नाही, प्रसाद म्हणून नाही, काय बोलतात, नैवेद्य म्हणून मी हाच मोदक गणपती बाप्पाला, माझा फेवरेट मोदक.
प्रसाद नैवेद्य, नैवेद्य.
ओ वाटी बनते
अजून करायचं ते पीठ.
काय परी पारी
पारी परी नाही रे, मराठी इतकं
परी तर होईल तेव्हा होईल आम्हाला. <laughs> अरे पारी,
इथे माणसाला मराठी येत नाही, बिलकुल मराठी येत नाही.
मी माझ्या पोरीला पोरांना शिकवेन चांगली मराठी.
आधी आपण बोलायला यायला पाहिजे ना, मग त्यांना येणार.
आपण येत आहे काय आपण?
आपल्याला यायला हवी नीट, मग आपण पुढच्या पिढीला शिकवणार ना.
तुला नाही येत?
मला येतेच, मी शुद्ध मराठी शाळेत आहे.
बस झालं. मी बोललो काय, तू बोललो काय, पुढच्या पिढीने शिकलं पाहिजे. काय खळी पडते हे चल.
हे सगळं कट आहे ब्लॉगमधून, काही राहणार नाही ब्लॉगमध्ये.
<laughs> बघे झालं.
अजून कर, पतलं कर, कडेने अजून पातळ कर, कारण की जाड होईल मग ते.
वो पातळ करू एक नंबर. बस बघा की अजून
नाही, इनफ.
अजून एक राऊंड. तर पारीला तुम्ही एकदम प्रॉपर केलं पाहिजे तर ती छान होते.
ओ बघा बघा, तुम्हाला मोदक शिकवते कोणीतरी.
बघा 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 बघा.
सगळं त्याने केलं, तुम्ही तर बघितलंय सगळे.
मग काय
अगदी उकड पण गौरवनी बनवली ना, म्हणून असं छान मोदक बनतात ना गौरव.
आहे की व्हिडिओमध्ये कट नाही केलं ना
काय
मी ते सारण करताना.
सारण हलवलं फक्त म्हणजे झालं.
हा उकडीचा पण तर मीच केलेला.
ओ सगळ्यांनी बोलवा, भारतामध्ये आले ना गौरवला बोलवा मोदक बनवायला सगळ्यांनी. त्याला ऑर्डर्स द्या मोदकाच्या छान छान.
येस, एक दुकानच खोलावं लागेल.
माझा रेडी झालाय परत. आणि हा पण आहे सेकंड, 3 मोदक झालेत रेडी माझे. आता मी हाय हाय, माझा नवरा मोदक बनवतो.
आता नाही फुलासारखे कळी पडले ना, नाव बदला माझा.
आय हाय, गौरवच्या गालावर कळी, वा वा. एवढे स्पेस ठेवलाय बच्चा.
अरे सुरुवात आहे, सुरुवातीला कमी खळी आणि छान.
थांब थांब,
थांब ना, काय काय सांग मला सांग.
काही नाही, ते स्पेस जास्त झाली. ठीक आहे, सारण भरू.
हा ते ठीक आहे, चालतं. सुरुवातीला 1 2 3 4 5 6 7 8 9.
कुठली मराठी कुठली हिंदी येत.
गुजराती झाला.
हा जाऊ देत, मी काय बोलत नाही आता जास्त पुढे.
<laughs> मीच हे हा.
आता मी सारण भरून देते. छान सारण भरायचं, नाही तर ते मग पिठूळ पिठूळ नुसतं पीठ खाल्ल्यासारखं लागेल मोदक. तर जास्त सारण ठेवायचं मोदकामध्ये, त्याने चव छान लागेल मोदकाला. चला, दिसलं दिसलं त्यांना दिसलंय.
तू कर, मी मस्त बनवतो बघ आता. तू कर ना, मी बनवतो.
मी करणारच आहे, तू हे कर ना पटपट. आणि पीठ ना हे नंतर झाल्यावरती असं फडकं टाकून ठेवायचं एक रुमाल वगैरे ओला, म्हणजे छान राहतं पीठ. आता हा मोदक होणार आहे हा, लक्षात ठेवा.
होईल होईल.
Nice nice nice. आतलं सारण हे कर ना बोटाने, आतमध्ये ढकल. हा बास बास बास.
होते ना मोदक?
होतंय होतंय होतंय,
मी पण अट ठेवली पाहिजे होती लग्न करताना, पोराला पण मोदक आले पाहिजेत करायला म्हणून.
येत आहे की हे काय
हे हे चेंबूर
चेंबूर नाही आहे ते, फूल आहे ते.
चेंबूर नाही, चेंबलं चेंबलं, कळ्या गेल्या त्या मोदकाच्या. कुठं माझा, कुठे हा मोदक, कुठे तुझं ते मोदक.
अरे नाही थांब, आता तू कम्पेअर करच, थांब त्या मोदकाला बघच काय भारी कळी पडली आहे ना.
मला कळलेलं आहे की ह्याला काही जमणार नाही, मला करून घ्यायला लागणार नाही. तर पटपट उरलेले सगळे मोदक.
नाही नाही असं थोडंसं लावायचं, इथे लावून टाकलं.
थिगळं लावल्यासारखं नाही करायचं, मोदक आहे. मी पण पहिल्यांदाच केलं ना एवढ्या दिवसांनी. मी रोज मोदक बनवते
एवढ्या दिवसांनी पहिल्यांदा केलंय मी, पहिल्यांदाच उकडीचे मोदक केले.
नाही. हे मला वाटतं मी सेकंड टाइमच बनवते, असं काही खूप आधी
बघा काय सुंदर फुलासारखे कळ्या पडल्यात.
कळलं तुम्हाला कुणाला चांगला मोदक बनवता येतो तर? ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये होतं कधी कधी.
ओव्हर कॉन्फिडन्स, अरे बघ कसे फॅन सारखे आले, असे फिरले ना हवा लागेल एकदम. ऐ हा, पण असं नाही बोलायचं तरी पण बघा एकदम काय कळी पडल्यात, एकदम सुंदर, अतिसुंदर.
मोदक येतो बाळा, असं नाही बोलायचं. बरं, आता गौरवने एक मोदक बनवलाय. सो फायनली आपले मोदक आता रेडी झालेत, ते तुम्ही बघताय मस्तपैकी. आता मी पाणी गरम करायला ठेवलंय आणि आता हे मी उकडायला ठेवून देते मोदक, आणि झाले की तुम्हाला दाखवते कसे झालेत मग. आणि हे पण आहे की देवाला नैवेद्य दाखवून झाल्यावरती गौरव टेस्ट करेल मोदकांचा आणि मग गौरवच सांगेल की मोदक कसे झालेत फायनली. ओके, आता मी हे ठेवते उकडीसाठी. माझ्याकडे आणि चाळण पण नाही आहे, म्हणजे प्रॉपर असं भांडं, तर माझ्याकडे ही एक चाळण आहे पुरणाची, मी त्यातच आता ते उकडीला ठेवून देते. बंद कर. आता मोदक ठेवलेत मी उकडायला आणि आता मेन गोष्ट त्याच्यावर टाकायची ती म्हणजे आहे केसर.
चालेल.
तर आता मी टाकणार आहे प्रत्येक मोदकावरती केसर, एक एक दोन दोन. त्याच्यामुळे असं छान पिवळसर ते मोदक होतील टेस्टला आणि कलर पण पिवळा येईल आणि खाताना आणि बघायला पण छान वाटेल. मी आता असा केसर टाकून देते. झालाय आपलं केसर टाकून झालंय. सो आता 15 मिनटं झालेले आहेत ऑलमोस्ट आणि आपण केशर टाकलेलं तर बघा मोदकावरती कलर छान आलेत आणि ऑलमोस्ट आता उकडले. मी एक 2-3 मिनटं ठेवेल फक्त आणि मग मोदक काढून घेईल आणि त्याच्यानंतर मस्त मोदकावर टाकायचं आपलं साजूक तूप आणि तो मोदक खायचा आहे. बस आता मी फक्त त्याची वाट बघते की आता 1-2 मिनटात काढायचा आणि मग आम्ही तो खाऊन बघणार आहे. बाप्पाला नैवेद्य दाखवणार आणि मग त्याच्यानंतर पण आधी बाप्पाला केलं मी कट ते खालचं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि सगळ्यांनी प्रसाद खायला पण या.
येस, गोड गोड मोदक.
चला आम्ही येस.
बरोबर.
तर तुम्ही बघितलं आमचा नैवेद्य दाखवून झाला आणि आता मला वाटतं प्रसाद खायची वेळ आमची आली आहे आणि आमच्या गौराची मोदक खायची वेळ आली.
येस,
बिचारा वाट बघतोय कधी खायला देईल, कधी खायला देईल. आणि मी आता एक मोदक घेतलाय इथे छानसा गरम गरम, जो दुसरा होता.
दाखव की त्याला असा असा
या खायला मोदक मस्त, सगळ्यांनी खायला या बरं मोदक.
टेस्टी
आता ह्या मोदकावरती मी टाकते मस्त तूप, असं टाकायचं साजूक तूप. आणि आता हा द्यायचा खायला हा मोदक.
असा.
खरं खरं होते.
वाव,
आता मी पण टेस्ट करते हा.
एक नंबर. तर अशा प्रकारे आमचा गणेश चतुर्थी जे आहे ते संपूर्ण झालेलं आहे. <laughs>
म्हणजे व्हिडिओ तर लवकर येणार आहे तुम्हाला.
येस,
बरोबर झालाय, सारण परफेक्ट गोड झालाय, मोदक छान बनले
एक नंबर टेस्ट. सगळी गोष्ट जे तांदळाचं पीठ होतं ते खूप छान झालं, गूळ ते छान होता, केसर पण छान होता. आणि जे हिनी जे म्हणजे बेसिकली कन्सिस्टन्सी जी हिने ठेवली प्रॉपर त्या ह्याच्या सारणची आणि परत उकडची, ती एकदम प्रॉपर होती.
सारणचे उकडची.
काही मोदक असे थोडाफार एखादा थोडा चीर गेला असेल, बट तसं काही नाही, एकदम असं छान दिसतात आणि टेस्टला तर एकच नंबर.
सो माझ्या नवऱ्याला आवडलेले मोदक म्हणजे सक्सेसफुल झालेला आहे.
सक्सेसफुल. अरे
लग्न पण सक्सेसफुल झालेलंच आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
येस, जे कंडिशन होती ती फुलफिल झाली आहे आज.
<laughs>
आजची तारीख नोंदवली पाहिजे, 22 ऑगस्ट 2025.
तर व्हिडिओ तर म्हणा खरं तर व्हिडिओ लवकर येणार गणेश चतुर्थीच्या आधी, सॉरी गणेश चतुर्थीच्या आधी व्हिडिओ येणार आहे. तर सगळेजण रेसिपी बघतील आणि त्यानिमित्तानं मी म्हटलं की लवकर करूया आणि आपण लवकर पोस्ट करूया व्हिडिओ.
येस,
तर तुम्ही सगळेजण बघा, रेसिपी बघा आणि माझे कष्ट बघा. मी मोदक करायला खूप कष्ट घेतले, खूप वेळ लागला आम्हाला, आज काही नाही केलेलं.
शूट करणं, खरं म्हणजे बघायला गेलं तर सगळी हेल्प गौरवनी केली. शूट करणं, लाईट प्लेस करणं, गिम्बल घेऊन शूट करणं, each and every time each moment. तर खरंच खूप मोठं स्ट्रगलनी हा आजचा व्हिडिओ असा छानसा बनला आहे. मला वाटते मोदक कसे झाले ते तुम्ही नक्की सांगा. ॲटलिस्ट दिसतात कसे हे तरी सांगा. खायला तर तुम्हाला मिळाले नाही आहेत, तर भारतात आल्यावर जे जे लोक बोलतील की आम्हाला खायचं तर मी तुम्हाला पण बनवून देईल नक्कीच.
येस, नक्कीच. एकदम खूपच टेस्टी मोदक होते.
येस. तर
आता इथे एकच खाल्लं, आता
अजून बाकी आहेत तर आम्ही ते पण खातो.
घेतलेलं आहे.
तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि मोदक कसे वाटले.
येस.
आणि बाकी अजून काय बघायचं आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत मला वाटतं आजच्या दिवसासाठी इतकंच. तोपर्यंत बाय.
बाय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया. आणि नाही बायच्या, सॉरी, परत लाईक, शेअर, subscribe आणि कमेंट करायला विसरू नका.
Share and सबस्क्राईब.
कसे होते
खरं सांगते, जे पण वाटतं ते जेन्युअनली कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा. पर्सनली व्हॉट्सअपवरती खूप लोक मेसेज करतात, तसं नाही करायचं. कमेंटमध्ये कमेंट करा जेही वाटतंय ते.
येस,
आणि खरंच खूप छान वाटतं. व्ह्यूज तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
येस, खूप.
बघूया आपण ह्या व्हिडिओला किती व्ह्यूज जातात. चला तोपर्यंत बाय बाय.
Yes, bye bye. सर्वांना
आमच्या दोघांकडून चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.